नमस्कार, भारती शिलाई चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्याला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त ब्लाउजेस शिवायचे आहेत आणि घरचे कामं, मुलांचे कामं आणि सगळं आपलं वावरून आपल्याला जर ब्लाऊज स्टिचिंग शिवायचे आहेत आणि फिनिशिंग सोबत आपले ब्लाऊज आले पाहिजेत आणि कस्टमर पण आपल्याकडे आले पाहिजेत. तर जर आपल्याकडे ब्लाऊज जर आपले व्यवस्थित असले आणि फिनिशिंग सोबत जर आपण शिवून घेतले तर बघा दिवसातून आपण दोन किंवा तीन किंवा चार जास्तीत जास्त ब्लाउजेस शिवले घरचं काम करून तर आरामशीर आपले दोनशे किंवा तीनशे रुपये रोजी पडली तरी पण आपल्याला साध्या मशीनवर जेव्हा आपण ब्लाउजेस शिवतो ते तिची स्पीड कमी राहते आणि आपलं घरचं काम करून आपण जर त्या मशीनवर जर ब्लाउजेस शिवले तर आपले त्या स्पीडनं ब्लाउज शिवून होणार नाहीत. तर अगदी मला पण अनुभव आहे, कारण मी त्या ब्लाऊज त्या मशीनवर ब्लाउजेस शिवले आहेत. ह्या जो मशीनचा स्पीड जो आहे ते एकदम व्यवस्थित आणि स्मूथ अशी आरामात चालते. केव्हा पण आपण ब्लाउज शिवतो रात्री आणि रात्री पण काम करू शकतो, दिवसानं पण दिवसानं पण काम करू शकतो आणि जसं आपल्याकडे टाइम असेल तेव्हा आपण काम करू शकतो. जशी जसं आपले पुराणा जो मॉडेल आहे आणि पुराणी जे मशीन आहे तिचा आवाज पण खूप येतो आणि जेव्हा म्हणलं जेव्हा म्हणलं आपण तेव्हा काम करू शकत नाही, कारण जेव्हा रात्रीला म्हणलं तर त्या जो तो जो मशीनचा आवाज आहे खूप आवाज करतो. जसं की आपण आपल्या घरचे लोक जसं त्याला आराम हवा असेल, आपल्याला ब्लाऊज शिवायचं आहे तर ब्लाऊज शिवताना त्या मशीनचा जर आवाज असला तर त्यांनाच त्रास होतो. तर बघा मी त्या मशीनवर किती वर्ष सतरा अठरा वीस वर्षापर्यंत काम केलेलं आहे, पण ते जी मशीन आहे मी किती वेळ पण दुरुस्त केली पण ते मशीन जशीची तशीच धागा तोडत होती आणि तिच्यामध्ये असे शटल प्रॉब्लेम खूप सारे प्रॉब्लेम येत होतात. आणि जर आपली जर ती मशीन जास्त काम करून घ्यायचं आणि जास्त ब्लाउज पण शिवून घ्यायचे आहेत ना, वेळ कमी असल्यामुळे वेळेच्या वेळेनुसार आपल्याला जर जास्तीत जास्त ब्लाऊज काढायचे आहेत तर ही बघा ही मशीन आहे जॅक कंपनीची, खूप छान अशी मशीन आहे आणि एकदम स्मूथ चालते आणि आवाज पण नाही करत आणि सिलाई पण खूप मस्त आणि छान येते आणि एकदम फिनिशिंग सोबत आपले ब्लाऊज तयार होतात. बघा मी आत्ताच हे ब्लाऊज शिवून घेतलेला आहे, अगदी व्यवस्थित फिनिशिंग सोबत जे आपले ब्लाऊज इथं बघू शकता तुम्ही पूर्ण जे आहे इथं तयार झालं, याला हुक लावायचे आहे आणि तुरपाई करायची आहे. तर असं आपले किती सारे असे ब्लाऊज दिवसातून आपले तीन चार कामं करून आपले ब्लाऊज इथं शिवून होतात. तर बघा ही कितीची मशीन घेतली आहे मी ना, तर आज हे मला एका ताईचा कमेंट होता की ताई कितीची मशीन घेतली आहे, तर बघा ही मी इन्स्टॉलमेंटवर मशीन घेतलेली आहे. तर ही झाली पंचवीस हजाराची मशीन. तर आपण स्टॉल इन्स्टॉलमेंटवर मशीन घेऊ शकतो आणि मशीन खूप छान आहे आणि जास्त काम करायचं आप-, आपल्याला तर ही मशीन एकदम मस्त आणि छान आहे. आणि एकदा आपण बसलं मशीनवर तर आपल्याला ह्याच मशीनवर शिवायची इच्छा होते, दुसऱ्या मशीनवर शिवायची इच्छा होत नाही. अगदी छान मी शिवून बघितलं आणि खूप छान असे ब्लाऊज फिनिशिंग सोबत आपले तयार होतात.
तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा भेटू. आणि माझा पूर्ण व्हिडिओ ब- बघितल्याबद्दल धन्यवाद. छानशा व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.